छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मूर्तिजापूर तालुक्यातील दातवी येथे आवश्यक असलेल्या शेलू बोंडे ते पनोरा या शेतशिवार रस्त्याच्या दोन्ही बाजूस नाली खोदल्यानं तीन तेरा झाल्यामुळे शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. एकीकडे प्रशासनाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अभियान सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान राबवलं जात आहे, तर दुसरीकडे तालुक्यातील दातवी येथील शेलूबांडे ते पानोरा या तीस फुटाचा शेतशिवार रस्त्याच्या दोन्ही बाजूस नाल्या खोदल्यानं रस्ता अरुंद झालाय. यामुळे मात्र एकेरी वाहतूक झाल्यानं या रस्त्यावरून साधी बैलबंडी, ट्रॅक्टर सुद्धा जाऊ शकत नसल्यानं शेतकरी वर्गास मोठा नाहक त्रास सहन करावा लागतोय. विशेष म्हणजे रस सदर रस्त्याची अथवा ना नाल्याची मागणी नसताना देखील प्रशासनाच्या वतीने बांधकाम करण्यात आले असल्याचं शेतकऱ्यांनी माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय. तर सदर रस्त्याच्या बांधकामाबाबत चक्क सरपंच अथवा ग्रामसेवकास माहिती नसल्याची आश्चर्यजनक माहिती समोर आली आहे. आता शेतकऱ्यांचा हा गांभीर्यजनक समस्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत प्रशासन दखल घेईल का, याकडे गावकऱ्यांचं आणि शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय.
अ, मला सांगा अ,
माझं नाव पंकज सुभाषराव गावंडे. मी माजी सरपंच अ, दातवी. अ, शेलूबोंडे ते ब- लाई शिवारातील हा रस्ता, आपल्या पनोरा शिवारातील रस्ता हा शेती रस्ता असल्या अ, शेती रस्ता आहे व दोन दोन्हीकडून हा रस्ता दोन अ, वाहनं जात, पहिले पूर्वी दोन वाहनं जात होती, आता सिंगल एक वाहन जाते, एक एकाला मागच थांबावं लागते.
बरं, मला सांगा, तुम्ही माजी सरपंच राहिलेले आहात.
हम्म.
अ, तर हा रस्त्याचं बांधकाम झालेलं आहे की केवळ नालीचं बांधकाम झालेलं आहे?
कोणत्या रस्त्याचं बांधकामच नाही, नाही काहीच नाही आहे ना याच्यात.
ऑन रेकॉर्डला बांधकाम आहे का?
हा, नाही, पांदनमध्ये रस्ते होते, हे रस्ते होते पूर्ण पांदनमध्ये पांदनमध्ये हो- होते, पण याची मागणी केलीच नाही, तर मागणी न केल्यानंतर याच्यावर काम झालेलं आहे.
नाही नाही, काहीच नाही.
जे मागणी जी आहे ते त्याच्यावर समजा ते वेगळं राहिलं आणि हे वेगळं चाललं आलं इथं.
प्रमोद रामभाऊ गावंडे आणि हा शेलूबोंडे ते पनोरा रस्ता आहे. हा तेहतीस फुटाचा रस्ता शिवाड रस्ता आहे. अं, या बाजूने लाईटची शेती सुरू होते आणि या बाजूनं दातवीची शेती सुरू होते आणि हा तेहतीस फुटाचा रस्ता असताना हा तीस फुटाचा रस्ता चांगला अं, येण्या जाण्यासाठी चांगला होता. म, त्यामुळे या रस्त्याची आम्ही वीस बावीस शेतकरी असूनही मागणी कधीही केली नाही. परंतु हे मागणी नसताना या रस्त्यावर खोदकाम करून नुसतं माती टाकली, त्यामुळे या रस्त्यावर सगळा गारा झाला व रस्ता अरुंद झाला आणि साध्या दोन मोटरसायकलासुद्धा या रस्त्यानं जाऊ शकत नाही. एक वाहन मोठ्या मुश्किलनं तेही आगूल लावून हे ते करून न्यावं लागते. आणि याबाबत मी सहा वेळा माननीय कलेक्टर साहेब, माननीय तहसीलदार आणि माननीय आमदार साहेब आणि डेप्टी इंजिनियर जिल्हा परिषद बांधकाम विभाग.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.